मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीमध्ये सुरू असलेली रस्सीखेच आता चांगलीच चव्हाट्यावर आली आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी उद्धव ठाकरेंवर महाविकास आघाडीच्या प्रचाराची धुरा सोपवल्याचं सांगण्यात येतंय. मात्र उद्धव ठाकरेंच्या तीन दिवसीय दिल्ली दौऱ्याचं हे फळ आहे का? मुख्यमंत्री पदाची गळ घालण्यासाठी दिल्लीला गेलेल्या उद्धव ठाकरेंना केवळ प्रचार प्रमुख पदावर समाधान मानावं लागणार का? आणि उद्धव ठाकरेंवर प्रचाराची धुरा सोपवण्यामागे काँग्रेसचा काही डाव आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे, sanjay raut आणि आदित्य ठाकरे हे दिल्ली दौरा करून परत आलेत. या दौऱ्यात त्यांनी mallikarjun kharge आणि rahul gandhi अनेकांची भेटही घेतली. देशातील विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी ही भेट असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. मात्र या भेटीनंतर उबाठा गट पुन्हा एकदा टीकेचा धनी बनलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये उबाठा गटाला जास्त जागा मिळाव्या आणि उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा अशी गळ घालण्यासाठी त्यांनी हा दौरा केल्याची टीका त्यांच्यावर करण्यात आली. एवढंच नाही तर संजय राऊतांनीही वारंवार आपल्या वक्तव्यातून या भेटीचा उद्देश स्पष्ट केलाय. कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात ठाकरे दोन सरकार येणार आहे आणि ते कुणीही थांबवू शकत नाही असं वक्तव्य राऊतांनी केलं होतं. शिवाय काँग्रेसकडे मुख्यमंत्री पदाचा चेहराच नाही असा दावाही त्यांनी केला होता. काँग्रेसकडे एखाद्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल तर नाना पटोलेंनी समोर येऊन सांगावं, पण नाना पटोलेंच्या मनात कोणता चेहरा आहे याविषयी मी बोलत नाही, तर मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी बोलतो आहे असं म्हणून संजय राऊतांनी एक प्रकारे काँग्रेसला डिवचल्याचं दिसतंय. शिवाय ठाकरे दोन सरकार म्हणत त्यांनी महाविकास आघाडीत पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलाय. दुसरीकडे मुख्यमंत्री पदाबाबत काँग्रेसकडून सतत एकच भूमिका पुढे येते, ती म्हणजे ज्या पक्षाच्या जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री. शिवाय पृथ्वीराज चव्हाणांनी याबाबत सूचक वक्तव्य केलं होतं. निवडणूक झाल्यावर ज्या पक्षाच्या सर्वात जास्त जागा येतील त्या पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळतं अशी परंपरा आहे. कोणत्या व्यक्तीला मुख्यमंत्री करायचं हे त्या पक्षातील नेते ठरवतात, त्यामुळे आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याची गरज नाही असं ते म्हणाले होते. या सगळ्या प्रकारानंतर आता काँग्रेस हायकमांडने उद्धव ठाकरेंकडे महाविकास आघाडीच्या प्रचाराची धुरा सोपवल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. याचा अर्थ महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात विधानसभा निवडणुकीचा प्रचार करण्यात येणार आहे. परंतु मुख्यमंत्री पदाबाबत मात्र काँग्रेसने अद्याप कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही.
खरं तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसच्या सर्वाधिक म्हणजे तेरा जागा निवडून आल्या होत्या, तर दुसरीकडे उबाठा गटाचा स्ट्राईक रेट मात्र फारच कमी होता. त्यामुळे याच आत्मविश्वासातून ज्याच्या जास्त जागा निवडून येणार त्याला मुख्यमंत्रीपद मिळणार अशी भूमिका वारंवार काँग्रेस नेत्यांकडून घेण्यात येते. शिवाय काँग्रेस हा पक्ष पूर्णपणे हायकमांडच्या निर्णयावर चालतो. काँग्रेसने आत्ताच मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला तर त्यांना तो त्यांच्या पक्षातीलच द्यावा लागेल आणि तसं केलं तर त्यांना स्वपक्षीयांसह ठाकरे पवारांचीही नाराजी सहन करावी लागेल, हे त्यांच्या लक्षात आलंय. याच वेळी उद्धव ठाकरेंनी आपली सुप्त इच्छा काँग्रेस श्रेष्ठींना बोलून दाखवली. जागा वाटप होण्याच्या आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा अशी मागणी उबाठाकडून करण्यात येते. त्यामुळे काँग्रेसने उद्धव ठाकरेंना प्रचार प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. आता काँग्रेस आणि sharad pawar गटाचे नेते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीच्या रॅली आणि प्रचार सभांमध्ये काम करणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद देणं काँग्रेसला मान्य नाहीये का? आणि मुख्यमंत्री पदाची गळ घालण्यासाठी दिल्लीला गेलेल्या उद्धव ठाकरेंवर विधानसभेच्या प्रचाराची धुरा सोपवून काँग्रेस त्यांना डच्चू देणार का, हा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एमटीबीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.